हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. घरातलं काम आवरलं होतं सगळं, दुपारची काही झोप पण येत नाही. मागच्या व्हिडिओमध्ये बघा एका मी जुने पायपुसणे त्याला साड्यांची लेस वगैरे लावून दुरुस्त केलेले दाखवले होते तुम्हाला. तसेच हे बघा, हे पण असे अजून गोल पायपुसणे आहेत माझ्याकडे. हे मी दोन दोन साड्या देऊन बनवून घेतलेले, आमच्या इथं बनवून दिले होते. हे बघा, हे पण आता खराब झालेत. तर म्हटलं चला ह्याला पण आता थोडंसं रिपेअर करू आपण. तर माझ्याकडे बघा टी शर्ट मुलांचे भरपूर पडलेले आहेत. तर मुलं थोडेसे घट्ट व्हायला लागले, जरा जुने झाले की घालत नाहीत. बघा हे टी शर्ट आहेत, जरा मी ह्यातले दोन बघून घेतले, थोडेसे मऊवाले. तर म्हटलं बघूया ह्याला लावून बघू, पाय पुसण्यानं ह्याचं काय करता येतं आहे का. हे बघा, मला वाटलं की ह्याचं आपण काहीतरी करू. बघा हे असं बसतंय का आधी बघितलं मी माप त्याचं. मी काही टेप वगैरे घेणार नाही, काही नाही, सरळ सरळ सकट असंच कापणार आहे. हे बघा कापून घेते असं, असा गोलाकार कापून घेते मी. हे बघा हे असं गोल कापून घेतलं मी आणि आता त्याला शिलाई मारते मी. दुसरं पण कापून घेते. हे दोन बाजू आहेत ना, हे बघा हे दोन पदर आहेत, ते ह्याला मध्ये घालून मी दाखवते तुम्हाला. हे कापून घेतलं, आता दुसरं कापून घेते मी. हो, हे पण सेम तसंच कापून घेते. जुन्या टी शर्ट किंवा शर्टचा आपण असा उपयोग करू शकतो, पण टेरिकॉटचे वगैरे नसले पाहिजे. हे कॉटनचे आहेत. हो, हे असं गोल कापून घेते मी. हो, हे पण असं गोल कापून घेतलं. आता मशीनवर शिलाई मारून घेते मी. हे अशी शिलाई मारून घेणार आहे.
हे बघा, हे असं चौफेर मी ह्याला शिलाई मारून घेतली. आधी पूर्ण कडा दाबून घेतल्या, आता याला गोल गोल शिलाई मारून घेते मी अशी पूर्ण त्याला. हे अशी शिलाई मारून घेते सगळी. जाड आहे ना, सुई तुटायची भीती वाटते. एक एक मारून घेते अशी. हे बघा, एक एकच शिलाई मारून घेतली. सुई तुटली एक, दुसरी तुटायला नको म्हटलं, बस झाले. अशीच एक एक शिलाई मारली. हे बघा, हरकत नाही, पहिल्यापेक्षा तर चांगले झाले. हे बघा, हे दुसरं दाखवते. हे बघा, ह्याला पण एक एकच शिलाई मारली. हे बघा, हे असे जुन्या टी शर्टचे असे उपयोग मी केले. दोन पायपुसणे नीट केले. आपण करू शकतो असंच घरी बसल्या बसल्या, काही काम नसेल तर, मशीन असेल तर आपण असं काहीतरी उद्योग करू शकतो. हे बघा, टाकायला झालेले ते पायपुसणे, ते जरा आता रिपेअर केले मी. चांगले छान झाले जाड, पण एवढंच की जास्त शिलाई नाही मारता आली. सुई तुटली एक, म्हटलं दुसरी नको तुटायला, एक एकच शिलाई मारली. कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.